प्रधानमंत्री आवास योजना व मुख्यमंत्री आवास योजनेअंतर्गत पनवेल बस स्थानकामागे लोकमान्य नगर येथे कुष्ठरोग पीडितांसाठी व खुल्या विक्रीसाठी प्रस्तावित गृहप्रकल्प. कुष्ठरोग पीडितांच्या वेदना, संघर्ष आणि दुर्लक्षित स्वप्नांना आता लवकरच मिळेल सन्मानाचा निवारा. प्रधानमंत्री आवास योजना व मुख्यमंत्री आवास योजनेअंतर्गत पनवेल बस स्थानकामागे लोकमान्य नगर येथे पनवेल महानगरपालिका उभारत आहे कुष्ठरोग पीडितांसाठी सुरक्षित, सुसज्ज आणि कायमस्वरूपी घरे देणारा महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प. महाराष्ट्रातील हा पहिला प्रकल्प असल्याचा आम्हाला अभिमान आहे. सदर प्रकल्पाअंतर्गत दोन इमारती प्रस्तावित आहेत.
कुष्ठरोग पीडितांसाठी इमारत 321 चौरस फूट क्षेत्रफळाच्या 26 सदनिका, तळमजला अधिक 7 मजले, पहिल्या मजल्यावर कन्सल्टेशन रूम आणि बहुउद्देशीय रूम, अत्यल्प उत्पन्न गटासाठी वेगळी इमारत, 321 चौरस फूट क्षेत्रफळाच्या 56 सदनिका आणि तळमजल्यावर बहुउद्देशीय हॉल अशी निर्मिती करण्यात येणार आहे.
आता एवढे दिवस झोपडपट्टीमध्ये काढले. जेव्हा आम्ही नवीन वास्तूमध्ये राहायला जाऊ तेव्हा तो आनंद आमचा अजून द्विगुणित होईल आणि आमच्या मुलांना पण त्याचा खूप हे होईल, फायदा होईल.
हा फक्त एक गृहप्रकल्प नाही, ही आहे आमदार Prashant Thakur यांची बांधिलकी, विकासाची जबाबदारी, वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकांचा विकास, प्रत्येकाची काळजी हाच ध्यास. म्हणूनच भाजप महायुती आहे नागरिकांसाठी खास.
नागरिकांच्या सेवेसाठी हवी फक्त भाजप महायुती. हे भाजप महायुती, हवी फक्त भाजप महायुती.